नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर नाद मैदानी मातीचा. जय महाराष्ट्र. दहिवडी येथे आयोजित केलेलं भव्यदिव्य मैदान आदत मैदान येथील टॉपचे फेरे बघणार आहे आपण. हे मैदान सत्तावीस जुलै या दिवशी आयोजित करण्यात आलेलं आहे. या मैदानाचे लाईव्हचे लॉट निघालेले आहेत. एकूण नऊशे पावते आलेले आहेत. तसेच दहा बक्षिसं आयोजित करण्यात आलेली आहेत. मैदानाला नाव देण्यात आलेलं आहे आदत पन्नास पन्नास केशरी मैदान. दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य मैदान आदत किंग हे आयोजित करण्यात आलेलं आहे. सोन्या पन्नास पन्नास केशरी मैदान. या मैदानातील आपण टॉपचे फेरे बघूया आता. सोन्या पन्नास पन्नास बरोबर कोण पळणार आहे? तर सोन्या पन्नास पन्नास बरोबर सुलतान नावाचा बैल पळणार आहे. तसेच आपला सर्वांचा लाडका bakasur या मैदानात ये येणार आहे. bakasur चा फेरा बादलभर आहे. तुम्हाला काय वाटते, या मैदानात कोण एक नंबरचा मानकरी ठरेल हे कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा.